आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. आज गुरुवार दिनांक 14/8/2025 रोजी सकाळी 7:05 ते 8:15 या वेळेत माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या आदेशाने शहर तसेच मुख्य रस्त्याने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅली ही सांगली शहर पोलीस स्टेशन, राजवाडा चौक, स्टेशन चौक, राम मंदिर, विश्रामबाग, भारती विद्यापीठ, मिरज, राम मंदिर, पंचमुखी मारुती रोड, गणपती पेठ, टिळक चौक, सांगली पोलीस स्टेशन हद्दीत अशी रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये दारूची नशा होईल जीवनाची दुर्दशा, संसार उद्ध्वस्त करी दारूची बाटली स्पर्श करू नका, घ्याल नशेची गोळी तर होईल शरीराची होळी, अंमली पदार्थांपासून दूर राहा, ड्रग्ज, नशेचे इंजेक्शन्स, तंबाखू, मावा, गुटखा, दारूपासून दूर राहा, आपले आरोग्य सांभाळा अशा घोषणा देऊन रॅलीची सांगता करण्यात आली. सदर सायकल रॅलीमध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार यांचेसह 30 ते 40 नागरिकांनी, सायकलप्रेमी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. प्रतिनिधी किरण वाघमारे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.